हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण व्हाईट सॉसमध्ये पास्ता बनवणार आहोत, एकदम होममेड आणि अतिशय सोप्या पद्धतीने आणि जसा रेस्टॉरंटमध्ये असतो तसाच. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. एक पॅन घेतला आहे, पॅनमध्ये एक चम्मच आपण बटर घेऊया. एक चम्मचात 1 ते 2 क्यूब येतात, ते तेवढा बटर घ्यायचा आहे. बटर घेतल्याच्या नंतर बटर चांगला मेल्ट झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला 1 कप व्हेजिटेबल घ्यायचा आहे. व्हेजिटेबल काही घेऊ शकतो तुम्ही, कॅप्सिकम घ्या, बीन्स घ्या, कॅरेट घ्या, कॉर्न घ्या, असे मिक्स व्हेजिटेबल घेऊन त्यांना आपल्याला टॉस करायचं आहे. त्याच्यामध्ये मी चिकन घेतलेले आहे, 1 कप चिकन घेतलेलं आहे. मी चिकनच्या जागी सॉसेज वापरलेले आहेत कट करून, तर तुम्ही सॉसेज पण वापरू शकता किंवा चिकनसुद्धा बॉईल्ड चिकन वापरू शकता. अजून 1 चम्मच आपण थोडासा बटर घेऊया, चांगल्या पद्धतीने टॉस करून घेऊया. यामध्ये आपल्याला कांदा वापरायचा आहे. मी प्रथम सुरुवातीला कांदा टाकायला विसरलेलो, तर आपण एक कांदा घेतलेला आहे चॉप केलेला, तो सुद्धा यामध्ये ॲड करूया. त्याला सुद्धा यामध्ये व्यवस्थित टॉस करून घेऊया. चांगला टॉस झाल्याच्या नंतर यामध्ये 1 चम्मच आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैदासुद्धा चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. मैदा चांगला मिक्स झाला पाहिजे, असे बबल निघाले पाहिजेत. मैदासुद्धा चांगल्या पद्धतीने फ्राय झाल्याच्या नंतर यामध्ये मी 200 ml दूध घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया चांगल्या पद्धतीने. यानंतर यामध्ये आपल्याला चीज ॲड करायचे आहे. तर चीजसाठी मी एक चीज स्लाइस घेतलेले आहे, ते असे छोटे छोटे तुकडे करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा सॉस आपला थिक झाल्याच्या नंतर थोडंसं त्याच्यामध्ये 1 ते अर्धा कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते सुद्धा चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आपला व्हाईट सॉस तयार झालेला आहे. आता यामध्ये थोडंसं हर्ब्स, थोडेसे मसाले आपण ॲड करणार आहोत. तर 1 पिंच मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे, 1 पिंच ऑरेगानो घ्यायचा आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि 1 पिंच आपल्याला ब्लॅक पेपर पावडर घ्यायची आहे. सगळं टाकून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला व्हाईट सॉस रेडी झालेला आहे, पास्ताचा सॉस रेडी झालेला आहे. आता यामध्ये आपण बॉईल केलेला आपला पास्ता ॲड करून घेऊया. नंतर चांगल्या पद्धतीने पूर्ण सॉस मिक्स करून घेऊया. पास्ता आणि सॉस एकजीव झाला पाहिजे अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
आपला पास्ता रेडी झालेला आहे. आता याच्यासाठी गार्निशसाठी आपण थोडासा पासली किंवा धनिया वापरायची आहे. मी धनिया वापरलेली आहे. ही सुद्धा चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. आता यानंतर आपण प्लेटिंग करून घेऊया. अतिशय एकदम रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आपण बनवलेलं आहे. जसं रेस्टॉरंटमध्ये दिलं जातं त्याच पद्धतीने पास्ता बनवलेला आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.